मी अचानक तुमच्या गावी आलोय मला याच्या आधी आमच्या नवरे साहेबांनी बोलवलं होतं पण त्यावेळी मला संधी भेटली नाही आणि आज अचानक आलो इथे अ म्हणजे अचानक त्याच्यासाठी बोलतोय कारण मला कसलं इन्व्हिटेशन आमंत्रण नव्हतं मी स्वतःच आलो ज्यावेळी वेळ असते येतो माणूस तर माझं नाव रोहित पिसाळ मला युट्यूबवर खूप जण बघत असतील ह्या गावामध्ये आमचे मोठे बाबा पण इथेच राहतात मोठे बाबा आता ठीक आहे चला आ, मी इथे परभणीला आलो होतो आपण एक बुद्धिस्ट बँक उघडतोय तिथे आणि ती बँक भारतभर असणार आहे ती बँक फक्त आणि फक्त बौद्ध समाजाची असेल आणि माझीच असेल माझी बॅग माझा समाज आणि माझा पैसा मला कोणाचीही गरज नाही मी माझ्या समाजासाठीच करतो मी एकोणचाळीस कोटींची रमाईंची साडी बनवली चौतीस की पस्तीस सांगितली पण मी एकोणचाळीस कोटींची साडी बनवली आणि त्या रमाईच्या कुंकूमध्ये जसा हिंदू धर्मामध्ये कोट देव आहे म्हणजे तेहतीस प्रकारचे देव तेव त्यामध्ये म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश वासू रुद्र हे सगळे येतात अशा जे तुम्हाला अन्न पाणी निवारा वस्त्र देतात हे सगळं देणारा माझा एकच देव ते म्हणजे माझ्या रमाईचं कुंकू म्हणून मी ते कोटीचे हिरे त्या त्या कुंकु मध्ये लावलेल्या मी यावेळी पण सत्तर किलोच सॉरी सत्तर लाखाची एक बाबासाहेबांची फ्रेम बनवली मागच्या चौदा एप्रिलला चौदा किलोचे गोल्डची बिस्किट्स बाबासाहेबांची बनवली त्याच्या आधी मी पाच किलोच बाबासाहेबांची वीट बनवली हे सगळं आज मी गळ्यामध्ये बुद्ध घालतो एक किलोचा घालतो मला काही काही लोकांना पण ठेवतात की हा त्याच्याकडे भरपूर सोनं म्हणून दाखवतो असं नाही आहे हो आमची एक पिढी गळ्यात मडक घालून फिरली होती ती गळ्यामध्ये मडकं घालत होती आणि त्यांच्यामध्ये थुंकत होती सगळ्यात घाण घेऊन दिवसभर फिरत असेल म्हणून आज सगळ्यात शुद्ध बुद्ध घालून फिरतोय अभिमानाने फिरतोय एअरपोर्ट्स वर फाय स्टार हॉटेल्स मध्ये सगळं जातो आणि सगळ्यांना सांगतो मी जय वाला अभिमानानी सांगतो मला लाज वाटणार नाही कुठे आणि आमच्यामध्ये आहेत काही भांडगुळ त्यातनं लाज वाटत असते मी नाही टाकला मी तुमच्यातलाच आहे आणि आजपर्यंत कोणी रोजीरोटीची काही सोय केलेली नाही कुठल्याच नेत्याने केली नाही काही वर्षापूर्वी माझे मास्तर आहेत थायलंड मध्ये तर ते म्हटलं की तू बाबासाहेबांविषयी इतकं बोलतोस तर एक मनुष्य होते मग त्यांच्याकडून पण एखादी चूक झाली असावी तर मी म्हटलं खरंच झाली आहे चूक माझ्या बाबासाहेबांकडून एक घोर चूक झाली होती आणि ती चूक मी आता तुमच्या स्टेजवर मी तुम्हाला सांगणार आहे की बाबासाहेबांची मी चूक शोधून काढली आहे बाबासाहेबांनी आजपर्यंत काश्मीर रिझर्व बँक ऑफ इंडिया वॉटर इरिगेशन इलेक्ट्रिसिटी सगळी कामं केली पण एका ठिकाणी चूक केली आपल्या सारख्या के नालायक समाजावर विश्वास ठेवला आपण सगळेच नालायक आहोत आणि ही चूक आहे बाबासाहेबांची आणि जर ती बाबासाहेबांची चूक तुम्ही आणि मी सुधारवायची जसं इस्लाम मध्ये मोहम्मद पैगंबर दल तर कोणीच येणार नाही तसं आपल्या बापानंतर कोणीच येणार नाही पोलीस नाही येणार आता कुठल्या नेत्याकडे बघू नका आता कुठल्या आंदोलनात आपल्या पोरांना पाठवू नका दगडी मारायला लावू नका माझ्या बापानी कधीही हातात शस्त्र दिलं नव्हतं माझ्या बापाने इकॉनॉमिक्सवर काम केलं म्हणजे अर्थ वर काम केलं आपण त्याच्यामध्ये कुठेच कोणी लक्ष देत नाही माझ्या बापानी या समाजासाठी खूप काही केलं एज्युकेशन सेंटर उघडले पण आपली पोरं अभ्यासापासून दूर राहिली आजही आपली पोरं बगडी मारतायत एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेट साठी कोणाचे पण झेंडे घेऊन फिरतायत शिका संघटित वा संघर्ष करा पण आता समृद्ध व्हा कारण आपण शिकलो पण अक्कल घाण टाकली आणि पैशासाठी कोणाच्या पण संघटना चाललोय एक क्वार्टर एक चायनीजच्या प्लेट मध्ये संघर्ष संपायला लागलाय तर आधी तुम्ही पैसे कमवा मी आहे बिझनेसमॅन मी तर धंदाच करायला आलो लोकांनी माझ्या धम्माचा माझ्या बाबासाहेबांचा धंदा केलाय पण मी या माझ्या धंद्यामध्ये माझा बाबासाहेब आणि माझा बुद्ध आणणार आहे मी आता जास्त बोलत नाही कारण मला जरा लांब जायचं आहे ठीक आहे ना मी मध्ये जायचं आहे उद्या मी मध्ये आहे माझे खूप जवळचे एक मित्र हे कॅप्टन निखाडे यांना ब्रेन ट्युमर झाला आणि त्यांचं पार्थिव शरीर म्हणजे उद्या युएसए वरून येणार आहे तर मला तिथे पोचायचं आहे मला तुम्ही सगळ्यांनी ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि मी खरंच सांगतोय तुम्ही इतकी लोक जमलेली आहात मला बाबासाहेबांचं घर घ्यायचं होतं या चौदा एप्रिलला या चौदा एप्रिलला बाबासाहेबांचं घर घ्यायचं होतं ते घर साताऱ्यामध्ये आहे त्या घराची किंमत होती पंधरा पंधरा कोटी रुपये तर मी लोकांना आव्हान केलं की तुम्हाला हजार हजार रुपये जमतील जेवणांना जमतील काही शॉर्ट पडले ते सगळे मी टाकेल मी सगळ्यांना आव्हान केलं तुम्हाला आहे का की तुम्ही एवढं सगळं जय भीम बोलता तर पंधरा कोटीच्या घरामध्ये तुम्ही लोकांनी किती मला मदत केली असेल अच्छा किती पैसा झाला असेल जमा सांगू शकाल का कोणी आपल्याला पंधरा कोटीचं घर घ्यायचं होतं मी भारतभर सगळ्यांना सांगितलं आपल्याला आपल्या बापाचं घर घ्यायचंय सात वर्ष माझा बाप तिथे राहिला त्याच लहानपण तिथे होत आणि आपल्याला तिथे राहायचं आपल्याला ते घर घ्यायचंय जर ते घर उद्ध्वस्त झालं तर परत काही नामोनिषद राहणार ना नाही आपण सगळ्यांनी आपण पोरांनी अठ्ठावीस हजार रुपये जमा केले फक्त अठ्ठावीस हजार तुमच्या गल्लीमध्ये डीजेला तेवढा खर्च होत असेल पण तुम्ही जयंती आता डीजेसाठी लायटिंगसाठी दारू प्यायसाठी नाचायसाठी वापरताय तू म्हणजे फक्त तुमच्या चोचल्या पूर्णासाठी आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो मला माहिती आहे बोलताना कदाचित तुम्हाला लागत असेल पण काही घंटा फरक पडत नाही मला कारण मी आहे आणि जिथे उभा राहीन तिथे खरंच बोलेन मी ते गोळी खाल्लेली आहे छातीवर मी तरी जिवंत आहे कॅन्सरमध्ये होतो तरी जिवंत आहे माझे दोन्ही पाय तोडले होते हात नव्हता मला पण तरी जिवंत आहे कारण जय आहे ते जय भीम रक्त आहे जय भीम